तुम्हीही लाडकी बहीण योजनेची ई केवायसी केली होती, परंतु तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोघं महिन्याचे हप्ते हे आले नाही. तर अशा लाडक्या बहिणींसाठी स्वतः महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करत दिलेले आहे. ज्या लाडक्या बहिणींना दोन महिन्याचे हप्ते आले नाही, एक नोव्हेंबरचे पंधराशे आणि डिसेंबरचे पंधराशे, तर अशा लाडक्या बहिणींसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. त्यासाठी व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारीच्या महिन्यामध्ये म्हणजेच जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा लाडक्या बहिणींना दहा दिवसाच्या डिस्टन्समध्ये देण्यात आला, परंतु लाखो लाडक्या बहिणींना हा हप्ताच मिळाला नाही. त्यांनी आपली ई केवायसी देखील कंप्लीट केली होती. ई केवायसी त्यांनी पूर्ण करून देखील हा हप्ता आला नाही, त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींचा गोंधळ देखील उडाला होता. तर अशा लाडक्या बहिणी तक्रारी ह्या करत होत्या. याच तक्रारीचा आढावा घेत स्वतः महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वपूर्ण अपडेट याबाबत काही त्यांनी सांगितलंय. ते म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी आपली ई केवायसी केली होती, परंतु ते जे दोन ऑप्शन देण्यात आलेलं होतं, एक सरकारी नोकरीचं आणि दुसरं I T R रिटर्नचं, तर या ऑप्शनमध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींनी आपल्या चुका केल्या, त्यामुळे या लाडक्या बहिणी योजनेमधून अपात्र ठरल्या. त्यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनेचे दोघं महिन्याचे हप्ते हे देण्यात आले नाही. तर अशा आता लाडक्या बहिणींनी काय करायचंय, तर त्याच्यावरच त्यांनी सजेशन आणि सोल्युशन सुद्धा काढलेलं आहे, तेच तुम्हाला सांगतोय. तर बघा लाडक्या बहिणींनो, ते म्हणताय की योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई केवायसी करण्याची ही मुदत दिली होती. तरी काही कारणास्तव ई केवायसी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब शासनाच्या निदर्शनात आलेली आहे. त्यामुळे क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हा अधिकारी यांना देण्यात आलेल्या आहेत. बघा, बऱ्याच लाडक्या बहिणींनी काय केलं तर ई केवायसी करताना चुकीची पर्याय त्यांनी सिलेक्ट केलं, त्यामुळे ते योजनेमधून बाद झाले आणि त्यांना या महिन्याचे जे पंधराशे रुपये किंवा जो आर्थिक लाभ आहे तर तो दिला गेला नाही. तर आता स्वतः महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे काय म्हणताय, तर त्यांना काय करायचंय तर अंगणवाडी सेविकेमार्फत आपला फिजिकल व्हेरिफिकेशन करून घ्यायचंय. ते जरी खरोखर लाडकी बहीण योजनेचे पात्रता धारक असतील तर त्यांना पुन्हा लाडकी बहीण योजनेमध्ये समाविष्ट करण्यात येईल. अशा ज्या सूचना आहेत तर त्या जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या आहेत. सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्याकडे सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. आता काय होतं, बऱ्याच लाडक्या बहिणी आता अंगणवाडी सेविकेकडे जातील आणि अंगणवाडी सेविका त्यांना उत्तर देतील की आम्हाला वरून वरून असा कोणताही आदेश आला नाही. परंतु हा आदेश येण्यासाठी किंवा हा आदेश ग्राउंड लेवलला पोहोचवण्यासाठी पोहोचण्यासाठी एक तर दोन दिवसाचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे एक किंवा दोन दिवसानंतर ज्या लाडक्या बहिणी बाद झाले असतील, ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले नसतील, ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी ही चुकीची केली असेल तर अशा लाडक्या बहिणींनी आपली जी फिजिकल व्हेरिफिकेशन आहे तर ती अंगणवाडी सेविका यांच्याकडून केणं करून घेणे अनिवार्य असेल. आता हे फिजिकल व्हेरिफिकेशन कशा पद्धतीने होणार आहे तर अंगणवाडी सेविकेकडे ती जी सुविधा आहे तर ती उपलब्ध असेल, त्या त्याच्याने ती तुमची फिजिकल व्हेरिफिकेशन करून घेईल की तुम्ही लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहेत त्याच्यामध्ये बसत हा आहेत की नाही. जरी बसत असाल तर तुम्हाला पूर्वीसारखंच लाडकी बहीण योजनेचे जे पैसे तर ते येणं सुरू होईल आणि नसाल तुम्ही बसत तर तुम्ही योजनेमधून कायमचे बाद करण्यात येणार आहेत. आता हा झाला प्रश्न ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे आले नाहीत आणि त्यांनी आपली ई के वाय सी चुकीची केली होती, परंतु त्या लाडक्या बहिणीचा सुद्धा राज्य सरकारने विचार करावा ज्या लाडक्या बहिणींनी आपली ई के वाय सी पूर्ण केली नाही काही कारणास्तव. बऱ्याच किंवा लाखो लाडक्या बहिणींनी आपली ई के वाय सी ही पूर्ण केली नाही, मुदत गेली आणि त्यांना आपली ई के वाय सी करता आली नाही. त्यामुळे त्या लाडक्या बहिणींसाठी सुद्धा एक संधी देत आठ ते दहा दिवसाचा कालावधी त्या लाडकी लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्यासाठी देण्यात यावी अशी मी राज्य शासनाकडे सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने विनंती करतो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.